मंथन पुस्तक प्रकाशन सोहळा व कवी संमेलन उत्साहात संपन्न. सोलापूर येथील रंगभवन चौक समाज कल्याण हॉल येथे कवयित्री लेखिका डॉक्टर सौ राजश्री संजय जाधव यांनी लिहिलेला कविता संग्रह मंथन या पुस्तकाचं प्रकाशन डॉक्टर श्री शिवाजी नारायणराव शिंदे, सहाय्यक कुलसचिव तथा मराठी भाषा दक्षता अधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक सीताराम बबनराव नरके, पुणे हे होते, तर या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक श्री राजेंद्र भोसले हे होते. या पुस्तकाची प्रस्तावना व स्वागतपर भाषण संयोजन साहित्य लेखक कवी दत्तात्रय इंगळे यांनी केलं, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्री नरेंद्र गुंडेली यांनी केलं. अध्यक्ष व पाहुण्यांचा परिचय कवी सुरेश निकंबे व कवी भगवान चौगुले यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार कवी श्री मयुरेश कुलकर्णी यांनी केलं. यावेळी आयोजित केलेल्या कवी संमेलनात सोलापूर व महाराष्ट्रातील मान्यवर कवी श्री मधुकर हुजरे, अशोक मोहिते, सौ राजश्री जाधव, कुमारी छाया उमरजकरा, श्री प्रकाश महामुनी, सौ शोभा माळवे, कवयित्री सविता पाटील, कवयित्री सौ वर्षा उदगीर, श्री मयुरेश कुलकर्णी, श्री शैलेश उकरंडे, श्री जमालुद्दीन शेख, श्री नरेंद्र गुंडेली, सौ प्रतीक्षा वटकर, श्री सुरेश निकंबे, श्री अजय बनसोडे, कुमारी प्रियांका जगझाप, श्री मुक्तेश्वर मुळे, भगवान चौगुले, महेश रायखेलकर, श्री गणेश लोंढे सह स चाळीस कवीने आपल्या बहारदार कवितांचे सादरीकरण करून रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमास दर्दीची गर्दी होती. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.